नमस्कार, माझे नाव वैशाली भाऊसो माने. अ, मी लाटवडे गावची रहिवासी आहे आणि माझं शिक्षण बी ए जॉग्राफीमध्ये झाले आहे. माझे ज्वेलर्स लाटवडेमध्ये मराठी शाळेच्या पाठीमागे पवार गल्ली येथे आहे आणि मला ज्वेलर्स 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 टाकण्याचा सल्ला माझ्या मिस्टरांनी दिला आणि ज्वेलर्समध्ये उतरण्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला आणि इथंपर्यंत मी आज उभे आहे ते माझे माहेर हुपरी आणि माझे आता दिलेले गाव लाटवडे, अ, माझे सासर आणि त्याच्यामध्ये मुख्यतः मला माझ्या नवऱ्याची म्हणजे भाऊसो अंकुश माने यांची सगळ्यात मोठ सर्वात मोठी साथ मिळाली आणि त्यांच्या पाठिंब्यानेच मी आज इथंपर्यंत पोहोचले आहे. आणि मा अ, माझ्या कामाचे स्वरूप हेच माझे कामाचे स्वरूप पाहून सक्षम महिला फाउंडेशनतर्फे अ, माझा सन्मान अ, करण्यात आला. अ, त्यासाठी मी खूप आनंदी आहे. धन्यवाद.